नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger दीपालीवर. तर कशा आहे तुम्ही सर्वजण? मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आता वाजलेले आहे सकाळचे 10:30 आणि आज आम्ही सर्वजण आहे ना खूप उशिरा उठलो, कारण की <coughs> डोकं इतकं दुखत आहे आणि हातपाय पण दुखत आहे, सर्दी झालेली आहे आणि खोकला पण आहे, त्याच्यामुळे सर्व अंग दुखत होतं. म्हटलं कसं आहे एक दिवस आराम घ्यायचा, कारण की 2 दिवसापासून कंटिन्यू पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे सर्दी खोकला पण झाला, निहूला पण सर्दी खोकला झालेला आहे. तर त्याच्यामुळे मग आज आम्ही उशिरा उठलो. तर कालच निहूला दवाखान्यामधून आणलं, कारण की तिला सर्दी खोकला झाला. त्याच्यामुळे म्हटलं कसं सर्दी खोकला लहान मुलांना झाला की लवकर ताप येतो, तर म्हटलं तिला लवकर ताप नाही आला पाहिजे म्हणून आम्ही आधीच तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेलो होतो काल दवाखान्यातून. तर दवाखान्यामधून आणलं तिला औषध वगैरे, आत्ताच दिली मी औषध. तर आज खूप उशिरा उठलो, 9:30 की 9:15 झाले होते. तर बस आता देवपूजा करून घेतली, आईने घर झाडून घेतलं होतं. तर म्हटलं चला आता नाश्ता बनवून घेते, कारण की 10:30 वाजलेले आहेत. तर आज नाश्त्यामध्ये मी पोहा बनवणार आहे आणि 2 दिवसापासून पाऊस सुरू आहे की काही काम सुचत पण नाही. कुठे गेली गेली वाटते, केव्हा गेली माहीत पण नाही. तर 2 दिवसापासून पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे काही कामं सुचत पण नाही आहेत. म्हणजे घराच्या बाहेर निघणं बंद आहे, अजिबात कोणीच जात नाही आहे. फक्त काल आम्ही निहूला दवाखान्यामध्ये घेऊन गेलो होतो तेवढंच. हे पाहिले नाही हो बाऊ, अच्छा फ्रीजच्या मागं लोपली होती ही बाऊ, दिसली निहू, बघा कशी लोपते ते. तर फक्त तिला दवाखान्यामध्ये घेऊन गेलो होतो, नाही तर मग घरामध्येच आहो आम्ही. कंटिन्यू पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे कुठं निघण्याची इच्छा पण होत नाही आहे माझी. आणि त्याच्यात मी अशी सर्दी खोकला आला तर आणखीनच डोकं इतकं दुखत आहे, अंग पण दुखत आहे माझं, भनभन करत आहे. निहारिका त्याला हात नको लावू बेटा. आणि आमची निहू काही ना काही कामं माझ्यासाठी करूनच ठेवते. निहू नाही ना बेटा, ए नेहू नेहू आता ऐकत नाही ते, अजिबात ऐकत नाही. तर म्हटलं चला आता अगोदर नाश्ता बनवून घेते, नाश्त्यामध्ये पोहे, त्यानंतर मग पाहणार नाश्ता वगैरे झाल्यानंतर शांततेनं स्वयंपाक बनवणार, कारण की कसं आता कुठे जायला लागत नाही आहे, घराच्या बाहेर निघायची काही वाटत नाही, कारण की पाऊस तर बंद होतच नाही आहे 2 दिवसापासून, म्हणून मग. आणि आज आहे आईचा बड्डे. हां हा थांब, तर आज आहे आईचा बड्डे. तर मी असा प्लॅन केला होता की मस्तपैकी शेगावला जायचं, नाही तर मग चिखलदरा, कारण की माझ्या बड्डेला आम्ही कुठंच नाही गेलो. माझा बड्डे होऊन गेलेला आहे 7 जुलैचा. एक मिनिट थांबा. नेहू नो बेटा, तसं नाही करायचं, ऐकतच नाही. न्यू कप काढायचे नाही त्याच्यामधल्या. तर 7 जुलैचा माझा बर्थडे होऊन गेला, पण आम्ही काहीच सेलिब्रेट केलेलं नव्हतं आणि त्याच्यानंतर काही शूट पण नाही केलं मी, कारण की माझी तब्येत बरोबर नव्हती. आणि कसं आई पप्पा पुण्याला होते, तर दोघंच जण आम्ही घरी होतो, त्याच्यामुळे पण काही इच्छा झाली नाही. म्हटलं दोघंजण कुठं जायचं बाहेर आणि कुठं सेलिब्रेट करायचं, म्हणून मग मी आहे ना ते म्हटलं जाऊ दे यावर्षी नाही करू आपण सेलिब्रेट माझा बर्थडे, पुढच्या वर्षी करू. कारण की कसं सर्वजण सोबत असले की छान वाटते आणि मजा पण खूप येते. नाही तर मग दोघंच दोघं काही एवढं इच्छा पण होत नव्हती. आणि तसं पण मला आहे ना सर्वजण सोबत असले तरच माझी इच्छा होते बर्थडे सेलिब्रेट करायची, नाही तर मग माझा म्हणजे इतका इंटरेस्ट नाही आहे मला माझा बर्थडे सेलिब्रेट करण्याचा. तर म्हणून मग आता 7 जुलैचा माझा बर्थडे होऊन गेला, पण मी काही शूट नाही केलं ना सेलिब्रेट केला, केक पण नाही कट केला मी. तर म्हटलं चला आता आईचा बर्थडे आहे तर आईच्या बर्थडेला तरी काहीतरी करू. तर आता यांना म्हटलं मी शेगावला जायचं नाही तर चिखलदरा, पण आमच्या इकडे चिखलदऱ्याला इतकी गर्दी आहे की ट्रॅफिक जाम आहे. कारण की आता 2-3 दिवस अगोदरच यांचा मित्र आला होता जाऊन, तर त्यांनी सांगितलं खूप लांब म्हणजे 1.5 ते 2 किलोमीटर लंबी लाईन आहे, तर तू बघ आता काय आहे तर जायचं की नाही. तर आईला म्हटलं मग शेगावला जाऊ, पण कशाचं आज सकाळी यांच्या मित्राची आई वारलेली आहे, तर यांना तिकडे जावं लागतं. तर म्हणून मग आता आजचं कॅन्सल आहे, फक्त आईचा बर्थडे आम्ही संध्याकाळी सिम्पलचा सेलिब्रेट करू. तर आता नाश्ता करून घेते, त्यानंतर मग आईचं अक्षवण करते मी, त्याच्यानंतर मग काही गोड बनवते खायला. अगोदर नाश्ता बनवून घेते, कारण की कसं आईला गोडी घ्यावं लागते, त्याच्यासाठी मग अगोदर नाश्ता बनवून घेते मी. काय झालं नेहू, काय झालं तुला? आज आमच्या नेहूनी पण जे जे केला. काय झालं तुला? हे पासं मागं मागं फिरते ही माझे पिल्लू. भूक लागली? थांब मी पटकन पोहे बनवते हा बेटा. न्यूला बरं नाही आहे तर न्यू पण शांत शांत आहे. काय तर बोल नेहू, स्माईल, ए नेहू स्माईल. काहीच नाही बोलत आहे, गेली टुनुक टुनुक टुनुक. सांगा आता पण पाऊस सुरू झालेला आहे. मधात सकाळी थोड्या वेळासाठी बंद झाला होता, पण आता पुन्हा सुरू झाला. आता अशा याच्यामध्ये कुठं बाहेर जायचं ते सुचत नाहीये. चांगलाच पाऊस येत आहे. पूर्ण झालेला आहे. नाश्त्याचे भांडे राहिले घासायचे, तर ते मी नंतर घासून काढते. पण सर्वात अगोदर आरतीचं ताट काढते आणि आईचं औक्षण करते. काही सुचत पण नाही मला काय करून काय नाही, असं चालू आहे.
दिवा, त्याच्यानंतर वात. आता गोडमध्ये तर श्रीखंड होतं, आईला श्रीखंड खायला दिलं मी. आणि पाहते आता गोडमध्ये काय आहे. एक मिठाई होती का काय माहिती यार, संपली वाटते. जाऊ द्या, आता आईच्या हातावर मी साखरच ठेवते. संध्याकाळी बघू, पाऊस थांबल्यानंतर मग यांना केक आणायला पाठवणार मी, कारण की तसं पण आईला जास्त गोड खायला नाही सांगितलेलं आहे, त्याच्यामुळे मग मी गोड काही देत नाही जास्त. थोडीशी साखर घेतली इथे ताटामध्ये, आईला देणार. मी आता विक्सची गोळी खाल्ली, कारण की माझा गळा खूप बसलेला आहे, बोलणं पण लक्षात नाही येत आहे, इतकं डोकं पण खूप दुखत आहे. निहूला मस्त गरम कपडे घालून दिले मी, आता निहू खेळत आहे. चला आईला आवाज देते. तर आईचं अक्षवान केलं, पण कसं आहे फोन चालू होते, त्याच्यामुळे मग आईने सांगितलं मग शूट काही करू नको, तर तसंच मी आईचं अक्षवान करून घेतलं. इथे आरतीचं ताट काढलं होतं, तर आता फोन चालू आहेत, त्याच्यामुळे मग मी काही शूट केलं नाही, कारण की कसं आहे मधात बोलणं पण येते. हे बाप्पा आता पण फोन चालूच आहे. हे आमचं छोटूसं पिल्लू, जे तिला गरमी होत आहे पण तरी आम्ही तिला स्वेटर घालून दिलं, कारण की तिच्या पाठीला आणि समोरच्या छातीला आम्ही विक्स लावली. निहारिका टीव्ही पाहत आहे. निहू, हा निहू कशी दिसत आहे? चेहराच उतरला तिचा माहिती आहे सर्दीने. निहू निहू, चला मग आता निहारिका टीव्ही पाहते, मी माझे कामं करते. पप्पांनी भुईमुगाच्या शेंगांचं पोतं घेतलं होतं, तर आता आई पप्पा त्याची शेंगदाणे काढत आहेत. चला, आणखीन जास्त वाढलेला आहे पाऊस, तो घराच्या बाहेर निघूच नका म्हणतोय. हे चालले होते बाहेर, पाऊस आणखीन वाढला. तुम्ही कुठे चालले होते? कुठे चालले होते तुम्ही?
कोण? बाहेर
पाऊस सुरू झाला आता, चांगला सुरू झाला. न्यू तर झोपलेली आता.
येऊन बसलेला म्हणा.
बरं ठीक आहे, बसा मग तुम्ही, आम्ही पण बसतो, झाले कामं सर्व. <laughs> इकडे आमची नेहू झोपलेली आहे, तिला झोपून दिलं. सर्दीच्याने खूप चिडचिड करत होती ती. चला झोपू देते तिला, नाही तर आणखी ती उठणार. चला तर फ्रेंड्स, आता जेवण झाले खूप वेळचे आणि न्यू झोपलेली होती. न्यू आत्ताच उठली आणि तिच्या मस्त्या सुरू झालेल्या आहेत. काय बोलत असते तू? हॅलो मम्मा, ताबी तुबी तेबी तेबी काय बोलते काय माहीत. आईच्या फोनमध्ये तिने हा व्हिडिओ पाहिला होता, रील्स पाहिली होती. हॅलो मम्मा, आता पण ती तेच करत होते बा, कॅमेरा सुरू केला तर चुप बसली.
बोल ना, झालं का बोलणं? निहूने माझ्या डोक्याची टिकली काढली आणि स्वतःच्या डोक्याला लावायला लावली, पण मी तिला माझ्या डोक्याची लावून दिली का, तिला दुसरी लावून दिली, कारण की तिने माझ्या डोक्याची कुठं फेकली काय माहिती टिकली. टिकू कुठं टाकलं माझं? कुंकू, कुंकू म्हणते ती, कुंकू आहे ना? नाही हो, कुंकू म्हणते माझं पिल्लू. माझ्या पिल्लाची तब्येतच नाही बरोबर. हा हा मा ताप नाही आहे तिला, फक्त सर्दी खोकलाच आहे. मला पण सर्दी खोकलाच आहे. तर आताच औषध दिली तिला. आता का मग नाही नाही काढायचं नाही आहे ते, थंडी आहे बाहेर. नो नो नो, आईला सांगू का? बघा कशी करते बघा. काढू, गरमी होत आहे तिला. बरं ठीक आहे, काढते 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 काढते. हा ठीक आहे, चला मग आता हिला थोडा वेळ आणखीन खेळवते, त्यानंतर मग आता 3:45 होत आहेत. तर आज खूप उशिरा जेवण झालं आमचं, कारण की सकाळी नाश्ता केला होता, त्याच्यामुळे खूप उशिरा जेवण केलं. हा घे घे घे, काढला ना, काढली ना टोपी, काढली ना, बघ ना, काढली ना टोपी. त्यानंतर मग चहा बनवणार. ओके. ओ खूप ना तू पा कशी करते ती. तर काल मी आईचं जो ड्रेसिंग आहे ना हा पूर्ण क्लीन करून घेतला. मी झोपलेली होती, ते म्हटलं चला बसल्यापेक्षा मग ड्रेसिंग पूर्ण क्लीन करते. आईचं रडणं काय झालं ना, जा आईच्या जवळ जा जा. बघ कशी बसली ती, उतरली खाली, इथंच बसली. नेहू जा ना बेटा. तर कालच मी आईचं पूर्ण जो ड्रेसिंग आहे ना ते पूर्ण क्लीन केला. इथं थोडंसं जे मेन सामान आहे म्हणजे तेल पावडर वगैरे हे वर ठेवलं, बाकी सर्व सामान आतमध्ये ठेवून दिलं मी. सर्व आवरलं, सर्व इकडचं पण आवरून घेतलं, कारण की खूप धिंगाणा झाला होता. गेली बघा तिकडे गेली, आईच्या रूममध्ये गेली ती. तर मला टिकली दिसली निहूच्या पायाला, मी लावून घेतली पटकन. गेली ती आता आईच्या जवळ गेली. ती काहीतरी सांगत आहे माझ्याबद्दल. काय झालं? काहीतरी सांगत आहे ती माझ्याबद्दल आईला. चला मग थोडा आराम करते मी, त्यानंतर मग चहा ठेवते. तर हे मगाशी बाहेर गेले तर यांना सांगितलं येताना केक घेऊन ये जा. तर संध्याकाळी आम्ही आईचा बर्थडे हा सेलिब्रेट करू. माझा तर नाही केला मी, कारण की इच्छा नव्हती म्हणून, ते तुम्हाला अगोदरच सांगितलं मी. तर आईचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. हिचं सुरू झाला तर सायकलवरची गाणी वाजवत आहे. चला मग आता तिथपर्यंत ते गुंतलेली आहे, तर मी आराम करते, कारण की डोकं खूप दुखत आहे माझं.
छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल. आओ गाय गाय. छोटो सो मेरो मदन गोपाल. असं कर. हा, असं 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 असं. छोटो सो मेरो मदन गोपाल. या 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 या
तुम्हाला ते तशीच करणार, त्रासच देते ते आता.
या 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 या. हा, करा.
जसं पाहिला तसंच करायला लावते आता.
छोटी छोटी गैया छोटे छोटे ग्वाल. आओ गैया.
<laughs> गैया.
छोटो सो मेरो मदन गोपाल. हा हा.
<laughs> डंपू.
या ये गैया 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 म्हण गैया गैया गैया. आओ गैया गैया. हा, करा. छोटी छोटी गैया छोटो सो मेरो मदन गोपाल.
चहा पिऊन झालेला आहे. आता भांडे घासून घेते. काय आणलं?
या.
ओ, केक आणला का?
ठीक.
ओके, तर आईच्या बड्डेचा केक आलेला आहे. तुम्हाला काय पाहिजे आता?
बोला.
चहा माहिती आहे मला. <laughs> जे भेटीन ते चहा भेटणार आहे.
जे भेटीन ते. बर.
ब्लॅक टी की ग्रीन टी?
जे भेटीन ते सगळं चालते.
सगळं चालते का? बरं ठीक आहे मग. तर आता हा केक फ्रीजमध्ये ठेवून द्यावा लागेल ना मग?
हो, ठेवून दे सध्या.
बरं ठीक आहे. कोणता आणलेला आहे? तोच सांगितला ना मी जो.
जो तू सांगितलं तो.
हां ठीक आहे, चला. जो मी सांगितला तोच केक माझ्या इथं आलेला आहे. आता याला टाकते मी फ्रीजमध्ये आणि यांच्यासाठी बनवते चहा. आणखी काही फरमाईश?
बस.
आणि संध्याकाळचा काही मेन्यू आहे का?
हो.
बरं ठीक आहे.
सरप्राईज आहे.
सरप्राईज आहे का? ओके, धन्यवाद सरप्राईज दिल्याबद्दल. म्हणजे मला नाही, आईला सरप्राईज आहे.
बरं. तुला नाही एवढा प्रश्न करू.
हा, माझ्या बड्डेला यांनी काहीच नाही केला.
हा.
हा, माझी तब्येत नव्हती बरोबर आणि पाऊस.
हो ना, आपण सर्व एकाच ह्याच्यात करून टाकू.
हा हो, नाही आमचं नेहमी असंच असते माहिती आहे का?
माझाही नाही केला होता मी.
हा माहिती आहे मला, तुमचा नव्हता केला.
हा.
मग मी तेच सांगत आहे ना, सांगू तर दे. आमचं नेहमी असंच असते की बा यांचा बड्डे आणि पप्पांचा बड्डे एकाच महिन्यात असतो, माझा आणि आईचा एकाच महिन्यात असतो. तर माझा 7चा आहे, आईचा 27चा, यांचा 9चा आणि पप्पांचा 13चा, अशा या दोघांचे बड्डे आहेत आणि माझा आणि आईचा आहे. तर आम्ही काय करतो माहिती आहे का, आता 2 वर्षापासून मला वाटते ना, नाही मागच्या वर्षी अमरावतीला माझा बड्डे सेलिब्रेट केला होता.
हम्म.
तर यावर्षी आम्ही असंच केलं की बाईंचा बड्डे काही सेलिब्रेट केला नाही, तर पप्पांचा आणि यांचा सोबतच आम्ही बड्डे सेलिब्रेट केला आणि आम्ही जेवण करायला गेलो होतो. मी तुम्हाला तो म्हणजे ब्लॉग पण मी टाकला होता, पण पप्पांनी केक कट करायला नाही म्हटलं, म्हणून आम्ही केक विकत घेतलाच नाही. तर यावेळेस आता माझा बड्डे काही सेलिब्रेट केला नाही, ते म्हटलं चला माझा तर जाऊ दे, आईचा तर करा. तर <laughs>
सासू नाही तर दोघांचा एक एक सोबत कट करू आपण.
बरं ठीक आहे, चालते, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा.
नाही, आईने कट केला, आईने केला का मी केला का केक सारखंच आहे कट करणं, कारण की खाणार तर मी पण आहे.
हा, मग खाण्याशी मतलब.
मग खाण्याशी मतलब केक कोणी कट करू दे, पोट दिवस का एक वर्ष कमी झालं.
म्हणजे आपल्या आयुष्याचा एक वर्ष कमी होत आहे, आपण ते सेलिब्रेट करतो.
हा, ते तर आहे. हा, मग तेच आहे ना. तर चला, चहा ठेवते मी तुमच्यासाठी.
हो.
ठीक आहे, मग बघू संध्याकाळी काय आहे तर.
चला.
हो, बाय. चलो, आधी याला फ्रीजमध्ये ठेवतो.
मला चहा नाही कोण, मला भूक लागली आहे.
अरे, यांनी जेवणच नाही केलं. हा, मी यांना म्हटलं होतं,
चहा राहू दे यार, मला भूक लागली आता. एक काम करू, मी जेवण करू. चहा पिलो ना मग तर मग माझं जेवण राहून जाणार.
मी यांना म्हटलं होतं <laughs> सकाळी की बा नाश्ता झाल्यानंतर जेवण करता का? हे काय बोलले की नाही, मला भूक नाही आहे, असं नाही, तसं नाही, तसं नाही.
हो, तेव्हा भूक नव्हती ना, तेव्हा नाश्ता केला होता ना, भूक नव्हती.
हा हा, तर मग मी काय केलं, वरण भाताचा कुकर लावला होता, बटाट्याची भाजी बनवली आणि फक्त एक नेहमी 5 पोळ्या टाकल्या.
म्हणजे माझा स्वयंपाक केलाच नाही.
अरे ऐकून तर घ्या, स्टोरी पुढे आहे ना. <coughs> हा, तर मी 5 पोळ्या टाकल्या आणि आता ही येऊन म्हणतात की मला भूक लागली आहे. आता सांगा मी काय करू?
अरे बाबा, तू जेवणार नव्हतोस काय?
<laughs> आता मला वाटलं तुम्ही संध्याकाळी असाल म्हणून मग मी काही बनवला नाही. पण नाही, तुमच्यासाठी मी एवढं करू शकते म्हणा, पोळ्या टाकून देऊ शकते, भाजी आहे.
बरं बरं,
आईने तुमच्या आवडीची भाजी बनवली.
दे कर मग तेवढं थोडं काय.
अरे कशाची आहे हे तर विचारा.
कशाची?
करेला.
माझी आवडीची.
मी खाल्ली नाही.
तू आलू बटाटे भाजी केली ना?
हे बटाटे मी उकडून ठेवले होते. हे बघा, मी बटाटे उकडून ठेवलेले आहेत. तर मी बटाटे उकडू घातले होते, पण आईंना कारल्याची खायची होती भाजी म्हणून मग आईने कारल्याची भाजी बनवली. तर माझी इच्छा नव्हती, कारण की सकाळी खूप एकदम फुल नाश्ता झाला होता, पोहे खाल्ले होते आम्ही. तर मी फक्त वरण भात खाल्ला आणि पप्पांनी पण वरण भातच खाल्ला, माहिती का, गरम गरम होता तर.
बर,
म्हणून मग आईने फक्त आईपुरतीच भाजी बनवली.
मग एक काम कर.
हां, त्या वरणाला तडका मारून देते मी.
अरे नाही ना, मी काय बोलतो ना, ऐकून घे पहिले.
बरं ठीक आहे.
ते बटाटे आहेत ना, तर मला त्याचे पराठेच टाकून दे.
हां, पोळ्या आहेत.
आत्ताच म्हटलं तू पोळी नाही आहे.
मग मी काय सांगितलं, मी 5 पोळ्या टाकल्या, त्याच्यातली एकच पोळी आई जेवली, पप्पा वरण भात जेवले, मी पण वरण भातच खाल्ला.
हा, मग पोळ्या तशाच आहेत.
हा, मग आलूची भाजी.
मग आता
बरं ठीक आहे, बटाट्याची भाजी बनवून देते. आणि हे आमचं तोंड का दे, देखो हमारा बच्चा चोर. <laughs> ए सामान चोर, बच्चा चोर नहीं, सामान चोर. देखो ये हमारा काय, <laughs>
हा ग्लास घेतला तू? बर.
ये हमारा सामान चोर है. <laughs> सर किचन मधलं एक एक सामान हॉलमध्ये जाते आमच्या इथून. हा चल दे.
हा हा, ग्लास घेतला म्हणतो.
ग्लास घेतला तिने. हा ठेवून दे बेटा तिथेच, जा. चल, मी पप्पांसाठी मस्त बटाट्याची भाजी बनवते. बस मी हातपाय वगैरे धुवून घ्या तुम्ही.
ठेवते बटाटे. हो, चला बाय.
ठीक, हा बाय.
हे बघा असं असतं यांचं. चल हरिका. चला तर मग फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे आणि आईचा बर्थडे आम्ही बाहेर सेलिब्रेट करणार आहोत. तर तयारी झाली आणि खूप दिवसानंतर मी हा कुर्ता सेट घातलेला आहे आणि हा कुर्ता सेट मला खूप आवडतो. दिवसा म्हणजे वर्षानंतर घातलेला आहे, कारण की हा मला खूप टाईट होत होता जेव्हा निहू माझ्या पोटामध्ये होती तेव्हा. पण आता पण टाईट होतच होता, पण मी एक शिलाई त्याची उखललेली आहे आणि त्यानंतर मग हा कुर्ता सेट वेअर केला. तर आता आईचं म्हणजे सकाळी तर मी आईचं अक्षवण केलं होतं, आता पुन्हा आईचं अक्षवण करणार आहे, कारण की आईचा जो बड्डेचा केक आहे तो आम्ही घरीच कट करत आहोत आणि त्यानंतर मग बाहेर जाणार आहोत. तर कसं आता बाहेर पाऊस सुरू आहे आणि वेळ मिळणार की नाही मिळणार म्हणजे बाहेर केक कट करायला, म्हणून मग आम्ही आहे ना घरीच केक कट करू. आणि अचानकच माझी इथली लाईट गेलेली आहे. चला आता निहूचा आवाज पण येत आहे, ती खूप रडत आहे, तर मी आता खाली जाते. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear happy birthday to you.
I, हा.
हा चम्मच घ्या.
<laughs>
हे हो चॉकलेट नाही
घे.
घेऊन घे.
हम्म.
चम्मच.
तुला देऊ.
आवडला का नाही हो तुला केक?
हं.
आवडलं.
हा घेऊन घ्या पप्पा, कारण की सर्दी खोकल्याचं वातावरण आहे. हा आमच्या पण तेच चालू आहे आता.
हं. घे.
खाऊन घे. निहूचा ड्रेस आणि आईच्यासाठी आणलेला केक हा सेम आहे,
हं. Yellow yellow.
Same का?
Yellow yellow.
Design पण सेम आहे याचं.
घे.
मी खाऊन राहिली, तो केक उचलून घेते, लात मारीन ना तो केक खालीच होऊन जाणार.
आवडला माझ्या बाईला.
तिकडनं आल्यावर खाऊन घेऊ आपण.
हा.
ते पाहते बघ कशी कुठं चालला केक. नेऊ तिकडनं आल्यावर खायचा.
नंतर
हात भरवला तिने.
खाऊ दे एवढं तिने. घे, काय मग.
बरं ठीक आहे, खा मग.
चला तर पोचलो होतो आम्ही हॉटेलमध्ये आणि आमच्या अकोटमध्ये नवीन हॉटेल आहे. कोणतं आहे काय मी पाहिलं नाही समोर मी.
काय नाही.
हो का?
Sky light.
Sky. हां हां, वाव, छान आहे. जवळही आहे आपल्या घराच्या, जास्त दूर नाही आहे. इथे बसता की इकडे बसता? तिकडची साईड है ना?
किती लोक आहे?
हां,
तिथं लाईट नाही.
इथे लाईट नाही आहे का?
लागून जाते. किती लोक आहे? चार पाच आहे.
चार. हां ठीक आहे, चला. न्यू खेळू पण शकते इथे. हो पप्पा,
तिथं मस्त होते. तुम्ही काय म्हणा, तुम्ही
पापा आता आई तुम्ही पाहून या, काय पाहिजे सांगा, आम्ही येतो तिकडून जरा फिरून. <laughs> निहू तर आली पण आमची फिरून. काय काय झालं निहू? हा हा, ते मुलं खेळत आहे. हा हा, दीदी आहे दीदी. निहू कसं वाटत आहे? निहूला तर लाईट बघितलं तर छानच वाटते. हो हो हो, अरे बापरे, हळू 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 हळू. हो बेटा ये. इथे सर्वात अगोदर आम्ही पापड मागवलेला आहे, मसाला पापड, जो आमचा सर्वांचा खूप फेवरेट आहे. इथे यांनी सुरुवात केलेली आहे. हो ना,
संपलं म्हणून राहिली ते.
हा संपलं
दिसून नाही राहिलं ना.
पापड, संपला. <laughs>
काय झालं बाई? काय झालं मग?
संपलं.
संपलं.
हो, तिने खाली चमच फेकला, ते दाखवून आले ते खाली. <laughs> पडू दे मग उचलते मी. हा पडू दे पडू दे, राहू दे थांब. चला तर मग आता इथे जेवण आलेलं आहे आमचं. लच्छा पराठा मागवलेला आहे, एक पनीर व्हेज पनीर मागवलेलं आहे आणि एक मला एक कोफ्ता मागवलेला आहे.
अरे ते पोरी.
निहू काय चालू आहे निहूचं?
ते पोरगी काही घेऊनच येते एकाला.
नाही निहू थांब ना बा.
हा थांबा मी घेतो तिला, राहू. चला मग आता जेवण झालेलं आहे. आम्ही मागं आलो होतो न्यूचे फोटो क्लिक करण्यासाठी. न्यूचे फोटो क्लिक करून झालेले आहेत. आता जेवण पण झालं. आता पाऊस सुरू झालेला आहे, त्याच्यामुळे आता घरी लवकर निघणार आहोत आम्ही, कारण की कसं आहे, इच्छा होती आणखीन फोटो क्लिक करण्याची, पण पाऊस सुरू असल्यामुळे लवकर निघावं लागणार आहे. चला आई पप्पा.
गाडीत चाबी त्याची कसं?
अरे हा, गाडीच्या चाबी त्यांच्याजवळ, <laughs> लक्षच नाही. ठीक आहे, चला तर मग फ्रेंड्स, आता घरी पोचलो आणि खूप मजा आली, खूप मजा केली आम्ही. तर आता झोपते, कारण की मला डोकं खूप दुखत आहे सर्दीमुळे. तर फ्रेंड्स, आजचा Blog मी इथेच थांबवते आणि आजचा Blog तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडला जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूयात अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय आणि गुड नाईट.